अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपली सभा या ठिकाणी पार पडते आहे आपला हक्काचा कारखाना असल्यासारखं पोट फिरकीने आपण सर्व सभासद विषय मांडताय सर्वप्रथम उपस्थित सर्व सभासदांचे मी मनपूर्वक आभार मानतो खर तर एवढे जागरूक सभासद आपल्या गणेशला लाभले हे आपलं भाग्य आहे आजच्या या व्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब कारखान्याचे चेअरमन सुधीरजी लहारे साहेब आवर्जून या ठिकाणी उपस्थित झालेल्या प्रगतशील शेतकरी प्रभावित प्रभाविताई घोगरे सुधीरजी मस्के गंगाधर पाटील चौधरी शिवाजी दत्ता लहारे महेंद्र भाऊ शेळके त्र्यंबक भाऊ सरोदे रामचंद्र पंकजी लोंडे सकाराम पाटील चौधरी संजयराव सरोदे भाऊसाहेब थेटे थे थे, लताबाई डांगे उत्तमराव गोरपडे नानासाहेब गवाने अविनाश दनवते सर्जराव जाधव बलराज धनवटे चंद्रबान धनवटे सर्व आजी माजी संचालक सर्व सभासद शेतकरी कर्मचारी खाते प्रमुख उपस्थित आमचे मीडियाचे प्रतिनिधी सर्वांच मी या ठिकाणी मी स्वागत करतो तर आपल्या या नवीन संचालक मंडळाला येऊन जवळपास पंधरा महिने त्या ठिकाणी झालेले आहे मागच्या वेळेस आपल्या ताब्यात कारखाना आला आणि अगदी दोन तीन महिन्याच्या कालावधीतच आपल्याला सर्वसाधारण सभा घ्यावा लागली त्या सभेमध्ये आपण रितसर त्या ठिकाणी सर्व ऑडिट करून जे काय अडचणी होत्या जे काय दोष होते त्या ठिकाणी निश्चित करून सर्व मांडले योग्य ते ठराव घेतले त्या पद्धतीने कारवाई देखील आपण काही प्रमाणात चालू केली सर्व मी हवा करत नाही ज्या काही अडी अडचणी आल्या त्या सर्वांच्या समोर आहेत निवडणूक प्रक्रियेमध्ये काय झालं निवडणूक कालावधीमध्ये काय झालं पराभव जिवारी लागल्यानंतर काय झालं त्यावेळेस सह्यांचा अधिकार चेअरमन व्हाईस चेअरमन कडून कोणी घेतला त्याच्या माध्यमातून कशा पद्धतीने पाच कोटी रुपये बेकायदेशीरित्या त्या ठिकाणी कारखान्यांना दिले गेले त्याचप्रमाणे तीन बॉयलर दोन सेंट्रिफ्युगल मशीन इतर छोट्या मोठ्या मशिनरी मोठ्या प्रमाणात आपल्या कारखान्यातून कुठलंही कागदपत्र न करता विल्हेवाट किंवा विकून टाकली गेली या सर्व गोष्टी मोलेसिस असतील साखरेचा साठा असेल किंवा अशा सर्व गोष्टी अगदी बँक खात्यामध्ये आपल्याकडे आठ लाख रुपये शिल्लक होते या सर्व आव्हानांना आपण सामोरे जात असताना आपल्याकडं हा कारखाना आला आणि अतिशय कमी वेळामध्ये आपल्याला ज्ञात आहे की ऊस तोडणी कामगारांचे ऍडव्हान्स हे सर्व कारखाने तीन चार महिने आधीच त्या ठिकाणी द्यायला सुरुवात करता पण आपल्याकडं कालावधी एक दोन महिन्याचा होता सँक्शन झालेलं कर्ज त्यावेळेस जिल्हा बँकेने चाळीस कोटी रुपये दिले होते ते देखील आपले अडवण्यात आले कारखान्याच्या खात्यामध्ये आठ लाख रुपये होते आणि या सगळ्या याच्यातून आपल्याला मागच्या सीझनला सामोरे जायचं होतं त्यामध्ये आदरणीय साहेबांनी इतर वित्तीय संस्थेशी बोलले काही पतसंस्था असतील काही खासगी बँका असतील त्या ठिकाणी अंतिम टप्प्यावर असलेलं आपलं कर्ज प्रकरण ते, ते देखील राजकीय वापरून त्या ठिकाणी थांबवण्यात आलं आणि अशाही परिस्थितीमध्ये आदरणीय साहेब असतील त्या ठिकाणी संजीवनी उद्योग समूह असल याच्या मदतीने आपण कारखाना चालू केला कमी खर्चामध्ये काटकसर कर करून आपण ती कारखाना चा पार पडला आणि एवढ्या अडचणीत असताना देखील सर्वाधिक म्हणजे दोन लाख सतरा हजार आपण गेल्या सीजन मध्ये केलं आणि सर्वाधिक रिकव्हरी जवळपास अकरा पॉइंट वीस ची रिकव्हरी म्हणजे या जिल्ह्यातील टॉप दोन तीन सहकारी साखर जी रिकव्हरी आहे ती आपण मागच्या सीजन मध्ये मिळवली ही फार महत्वाची बाब आपल्या दृष्टिकोनातून आहे परंतु आज आपण वार्षिक अहवाल बघत असताना या सर्व कोर्टाच्या केसेस असतील किंवा इतरही गोष्टी असतील त्याच्यामध्ये मी जाणार नाही परंतु गेल्या अहवालामध्ये काय काय गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण मांडलेल्या आहेत शक्यतो आपण ज्यावेळेस नोटीस काढतो त्यावेळेस एक टीप दिलेली होती की वीस तारखेच्या आत आपले प्रश्न त्या ठिकाणी द्यावे म्हणजे आपल्याला रीतस ते, ते या सगळ्या पुढे घेता येतात आणि त्याचं उत्तर देखील त्या खाते अधिकाऱ्यांकडून आपल्याला घेता येत प्रश्न मांडले गेले त्या ठिकाणी त्याचं उत्तर देखील त्यांनी दिलं देखील कारवाई कडक स्वरूपाची कारवाई पोलीस स्टेशन किंवा इतर संस्थेकडे आपण ती तक्रार देखील नोंदवतो आहे व्याधासहित घेतलं पाहिजे असं तात्यांचं म्हणणं होतं ते देखील आपण करतो आहे तेवढंच नव्हे तर ते काय पंचावन्न हजार चोरी पन्नास ते साठ हजार ठिकाणी आपलं एक साधा बेरिंग चोरीला गेली आपल्या त्या निदर्शनात आली याचाच अर्थ की त्या ठिकाणी सतर्क आपले लोक आहेत ती होता कामा नाही इथून माझा बॉयलर किंवा इतर गोष्टी आपल्या कारखान्यातून कोणाच्याही नजरेत सर्व कागदपत्र न करता बाहेर गेले एवढी छोटी चोरी सुद्धा आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून निदर्शनात आली आपण एफ आय आर केली परंतु आपल्या सिक्युरिटी विभागाने त्या ठिकाणी चोरी निदर्शन झाली भाषणाच्या मध्ये आता कृपया कोणी बोलू नका बॉयलर आपल्या कारखान्यातून मागच्या कालखंडामध्ये गेले त्याच्यावर आपण केसेस केले याचाही आपण एफआयआर केलेला आहे सिक्युरिटी विभागाने त्याची दक्षता घ्यावी ही सूचना मी आपल्या माध्यमातून व्यासपीठावर त्याला देतो आहे योग्य ती अंतर्गत त्याच्यावर कारवाई देखील चौकशी समितीचा अहवाल आल्यावर आपण करणार आहोत या सगळ्या बाबी होत असताना उपस्थित सभासदांना माझी एवढीच विनंती आहे की आपल्याला गेल्या सीजन मध्ये दोन लाख सतरा हजार कारण ऊस जरी आला असला तरी त्यामध्ये आपल्या सभासदांच्या माध्यमातून येणारा ऊस फक्त हा चाळीस ते पंचेचाळीस हजार टन त्या ठिकाणी ऊस आलेला आहे आणि म्हणून जवळपास वीस टक्के ऊस फक्त आपल्या सभासदांचा आला असताना देखील आपण फार अटी तटीने बाहेरून किंवा संजीवनी असल संगमनेर कारखाना असेल याच्या माध्यमातून जवळपास एक सव्वा लाख टन ऊस त्या ठिकाणी आणला दरवेळेस ही परिस्थिती नसणार आहे आपल्याला देखील आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ऊस वाढवला पाहिजे आपल्या कार्यक्षेत्रात असलेला नोंद जवळपास इतर कारखान्यांना त्या ठिकाणी गेला गेली अनेक वर्ष संजीवनी देखील या ठिकाणी ऊस नेत होता परंतु आपण मागच्या वर्षी तो नेला नाही अपेक्षा हीच होती की आपल्या सभासदांनी देखील तो ऊस इतरत्र न देता आपल्या कारखान्याला द्यावा परंतु दुर्दैवाने पंचावन्न ते साठ हजार टनाची नोंदी कार्यक्षेत्रामध्ये सभासद इतर शेतकऱ्यांच्या वतीने झालेली आहे आणि अशा अडचणीच्या काळातून आपण जात असताना निश्चितपणाने आपल्याला काही उपाययोजना करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे आपण जसं म्हटल्याप्रमाणे की या ठिकाणी अनेक आव्हानं आपल्याला राजकीय दृष्टिकोनातून आपल्या समोर उभ्या राहत आहे मी त्याच्या बाहेर बोलवत जाणार नाही त्याचा योग्य वेळी योग्य तो समाचार आपण सर्वच जण घेणार आहोत काकी इथं आहे काकी भरपूर फिरत आहे त्याच्यामुळे आपल्याला ती काय अडचण नाही परंतु आपल्याला जर पुढचं सीजन करायचा व्यवस्थित परत्या करायचा असेल तर निश्चितपणाने सभासदांनी देखील आपला ऊस वाढवला पाहिजे या ठिकाणी फक्त नव्वद हजार टनानी आपलं काही होणार नाही आपल्याला जर ही संस्था नफ्यात न्यायची असेल तर कमीत कमी साडेतीन लाख टनाच्या ला क्रशिंग करावा ला ला लागणार आहे गेल्या वर्षी आपण जर बघितलं तर सीम कन्झम्पन आपलं चौपन्न टक्के होत आपली एफ आर पी चोवीसशे बासष्ट रुपये आली एफ आर पी म्हणजे आपल्याला तो बंधनकारक जी काय रक्कम आहे कायद्याप्रमाणे शेतकऱ्यांना देणार तरी देखील आपण तीनशे पस्तीस रुपये त्या व्यतिरिक्त देऊन या ठिकाणी अठ्ठावीसशे रुपये भाव आपण आपल्या सगळ्या सभासद शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे अर्थात तुमच्या मनामध्ये काय हे मला कल्पना आहे परंतु आपल्याकडे मन आहे ते आढळतच नाही तर काय पोहण्यात कुठून आणणार म्हणून आपल्याला पहिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं फार गरजेचं आहे आपला साडे चोवीसशे रुपये एप आर पी असताना आपण अठ्ठावीसशे रुपये एप आर पी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि निश्चितपणाने तुमची भावना आहे तुमचं म्हणणं आहे हे सगळं खरं आहे परंतु आपल्याला त्यासाठी आपल्याला देखील योगदान द्यावं लागेल त्या सहकारी कारखान्याचे तीन चागा असता एक संस्था चालक म्हणा किंवा मॅनेजमेंट म्हणा किंवा संचालक बोर्ड म्हणा एक आपले ऊस उत्पादक समाजात शेतकरी आणि एक म्हणजे आपले कर्मचारी तिघांनी व्यवस्थित रित्या जर चालवलं तर अडचणीतून बाहेर काढून पुढे नेता येऊ शकतो त्या ठिकाणी चेअरमन साहेबांनी सांगितलं की कशा पद्धतीने संचालक मंडळ असं या ठिकाणी कामकाज करता आहे त्या पलीकडे जाऊन कामगार देखील विशेष त्यांचा मी आभार मानू इच्छितो की अतिशय चांगल्या पद्धतीने कट कचरीने त्या ठिकाणी काम करत आहे त्याचबरोबर माझी कामगारांचं देखील मी विशेष कौतुक करू इच्छितो कारण की आपल्याला देणेदारी जर बघितले तर अनेक आपली आहे परंतु आपल्याला सहकार्य करता येते आणि आपल्याला कारखाना टिकला पाहिजे आपली काम देणू टिकली पाहिजे या भावनेतून ते या कारखान्याकडे बघताय म्हणून त्यांचे मी विशेष आभार मानू इच्छितो राहिला विषय समाजात शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आपण आहे पोट चिडकीने आपण त्या ठिकाणी मांडला त्याच्यासाठी आपण सातत्याने तो लढा देतच आहोत परंतु कुठेतरी आपली राजकीय ताकद देखील कमी पडते हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे मी बिन अधिकारी म्हणूनच आहे आपल्या अनेक गणेश बंधारे आहेत त्यामध्ये अनेक बंधाऱ्यांच शंभर टक्के भरले पिंपळवाडी बंधारा पन्नास टक्के अनेक बंधाऱ्यांचा मी आढावा घेतलेला आहे काही अजून आपल्या आळंदी नाट्टी जवळील बंधारा काही भरलेलं नाही सर्व माहिती इथे केलेली आहे गोळा आपल्या आस्त्या गावचं ची लिफ्ट रिपेअर आपण केलेली आहे होता त्याच्यासाठी साहेबांच्या मदतीने आपण एम एसीबी अधिकाऱ्यांशी बोलून ते कमी करून घेतलेलं आहे ते देखील आठ दिवसामध्ये आपण त्या ठिकाणी डीपी आपली डिस्कनेक्टेड झाली होती डिस्कनेक्शन होतं त्याचं देखील नव्याने कनेक्शन एकशे दहा चे एच पी ची मोठी आपण दाखल केलेला आहे सात आठ दिवसात त्याची मंजुरी आल्यावर ते, ते देखील आपण चालू करत आहोत आपल्याकडे असलेल्या तोटपोंज्या निधीतून आपण हे सर्व गोष्टी त्या ठिकाणी चालू करत आहोत परंतु हे होत असताना आपल्याला पुढच्या देखील तयारी करायची आहे मगाशी वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला चाळीस कोटी मंजूर झाले त्यातले वीस कोटी प्राप्त झाले परंतु पुढचे वीस कोटी आता आपण मागणी त्या ठिकाणी बँकेकडे केली आहे अपेक्षा एवढीच आहे की कुठली अडचण त्यामध्ये विरोधकांनी येऊ देऊ नये एवढेच या निमित्ताने मी निमंत विनंती करतो आणि आपल्याकडं पुढच्या सीझन साठी जो काय नव्वद हजार टन या ठिकाणी कार्यक्षेत्रामध्ये नोंदणी झालेली आहे तो जास्तीत जास्त नोंदणी आपण करावी कारण त्याशिवाय आपल्याला या कारखान्याला सुस्थितीत आणण्यासाठी मदत होणार नाही त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी पुढं काही आपल्याला रिपेअर मेंटेनन्स व्यतिरिक्त मॉडिफिकेशन देखील करावं लागणार आहे त्यामध्ये आपल्याला मिल सेक्शन असाल त्या ठिकाणी करावं लागणार आहे आपल्याला त्या ठिकाणी बॉयलर सेक्शनमध्ये एफ डी फॅन असतात आय डी फॅन असतील इतर काही गोष्टी घ्याव्या लागणार आहे पॉवर हाऊस मध्ये देखील व्होल्टेज रेग्युलेटर किंवा स्टँड बाय मोटर पॉवर फॅक्टर या सगळ्या गोष्टींवर काम करावं लागणार आहे बॉईलिंग हाऊसवर देखील सेक्शन असेल ज्यूस इटर असेल शुगर ग्रेडर असेल या सगळ्या कामांसाठी देखील काही निधी उपलब्ध करावा लागणार आहे आणि याच्यानंतर आपली कॅपॅसिटी साधारणपणे अठ्ठावीसशे ते तीन वर आपल्याला नेता येऊ शकणार आहे त्यामध्ये काही वक्त्यांनी सांगितलं की आपल्याला डिस्प्लेरी चालू केली पाहिजे एनवायरमेंट क्लिअरन्स साठी आपण त्या ठिकाणी दाखल केलेला आहे एनवायरमेंट क्लिअरन्स शिवाय आपल्याला कुठलंही आपल्याला चालू करता येत नाही आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे आणि म्हणून ती एकदा एन्व्हायरमेंट क्लिअरन्स आली की निश्चितपणाने आपण डिस्प्लेरी या ठिकाणी चालू करणार आहोत जाहीर सांगायला गेला का ते समजायचं म्हणून आपण बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी जाहीर सांगत नाही कारण की ती जर आपल्याला या वर्षी मिळाली तर ता तीनशे टनाने आपलं क्रशिंग याच वर्षी वाढणार आहे ज्यूस टू इथेनॉल करणारा संजीवनी सहकारी साखर कारखाना हा भारतातील पहिला कारखाना होता त्याच पद्धतीने आम्ही या ठिकाणी ज्यूस टू इथेनॉल करून आपण त्या ठिकाणी तीनशे टनानी क्रशिंग आपलं वाढवणार होत आपल्या सोळाशे टनापर्यंत लेबर भरती आतापर्यंत झालेली आहे जवळपास अडीच तीन हजार टनाचं लेबर भरती करण्याचा आपलं मानस आहे जेणेकरून कारखाना दोन हजार पंचवीसशे सत्तावीसशे मॅक्झिमम रित्या आपल्याला चालवता येईल परंतु हे होत असताना जर उचत नसला तर आपल्याला विनंती आहे की आपल्या सर्व मागण्या देखील माझी विनंती राहील कारण की हायकोर्ट जरी मी असलो तरी सुप्रीम कोर्ट साहेब आहे त्याच्यामुळे अंतिम निर्णय आज साहेबच घेतील आपली दिवाळी गोड केल्याशिवाय साहेब देखील के राहणार नाही एवढा शक्य मी तुम्हाला या निमित्ताने देतो चांगल्या पद्धतीचा कामकाज आम्ही सर्वजण जण या ठिकाणी बघत आहोत त्याबद्दल कुठलीही शंका आपल्या मनामध्ये आणू नका या वर्षी देखील आपण ज्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी लागायचे तीन कॉन्ट्रॅक्टर गेले स्टॉपेजेस येत होते म्हणून आपण त्या ठिकाणी मॉडिफिकेशन केलं आणि अवघे आता दोन लेबर त्या ठिकाणी लागणार आहे कुठलंही स्टॉपेज आता या वर्षी येणार नाही काही जे काही मॉडिफिकेशन करायचं होते ते युद्ध पातळीवर आपण हाती घेऊन केलेले आहे एवढी मात्र खात्री देतो की सबर फाल मिठा होत आहे एकदम तूप खाल्लं तर येणार नाही आपल्याला त्याच्याकरता काही दिवस आणि म्हणून माझी एवढीच विनंती आहे की एक हा सीझन आपल्याला थोडीशी अडचण आहे पुढच्या सीझनच्या आधी जे काही शाश्वत आपल्याला तीन हजार टनावर में नेण्याकरता मॉडिफिकेशन करायचे आहे ते केल्यावर मी या ठिकाणी ठामपणे आपल्याला शब्द देतो की आपला कारखाना हा जिल्ह्यातील अग्र क्रमांकाने असणारा कारखाना म्हणून गणेश कारखाना वळवला नाही एवढा मात्र मी तुम्हाला सगळ्यांना संचालक मंडळाच्या वतीने शब्द देतो निश्चितपणाने आपण सर्वजणांचं सहकार्य लाभत आहे इतर खूप विषय बोलायचे होते परंतु साहेबांना महत्वाची ट्रेन त्या ठिकाणी पकडायची आहे आणि येत्या काळखंडामध्ये दे आपल्याला देखील अनेक राजकीय तुम्ही म्हणाल की भैया राजकीय भाषणात केलं नाही परंतु तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला ज्ञात आहे सुज्ञा त्याच्यावर मी फार काही भाष्य आज करणार नाही योग्य ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या मनात जे आहे ते निश्चितपणाने व्हायला एवढंच या निमित्ताने मी आपल्याला आस्वस्त करतो कारण की राज आश्रय असल्याशिवाय कुठलेही पुढचे धोरण किंवा संस्था टिकत नाही हे तितक खरं आहे आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याला कोण आडकाठी सांगतो या संस्थेच्या वाईटात जो कोणी येईल त्याला निवडणुकीमध्ये आडवा केल्याशिवाय राहणार नाही एवढा मात्र आम्ही सर्वांचा संकल्प या ठिकाणी आपण करून जाऊया आपण जे बेहण्याचा विषय घेतला निश्चितपणाने त्याच्यावर आपण सगळ्या काम करत आहोत आपल्याला बेण्या उपलब्ध करून देण्याकरता आम्ही देखील त्या ठिकाणी कटिबद्ध आहोत योग्य प्रतीचं चांगल्या पद्धतीचं बेहनत त्या ठिकाणी आपल्याला नाम मात्र धरात किंवा जे काय आर्थिक स्थिती पाहून जो काय धोरण घेता येईल तो आम्ही निश्चितपणाने घेऊन एवढं देखील आश्वासित करतो आणि आपल्या दिवाळीची जी साखर आहे ती येणार आहे त्या बाबतीत आपण निश्चित एकदा आपण सर्वजण आलात या ठिकाणी भरपूर असा प्रतिसाद दिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि माझा लांबल्याला मनोबत थांबवतो धन्यवाद राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्रीराम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गा लगत प्लॉट लगत मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडमन नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी